नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर सगळ्या मंडळी तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. तर पहिला गुरुवार होता, तर गुरुवारच्या दिवशी सगळ्याच महिलांना उपवास असतो आणि हे सगळ्यांना पण माहीत आहे, म्हणजे महिलांना माहीत आहे, पुरुषांना माहीत आहे, थोरा मोठ्यांना सगळ्यांना माहीत आहे. तर तसंच आम्ही पण उपवास धरला होता. तर मला हे तुम्हाला सांगायचं तात्पर्य की का लोक म्हणतात देव नाही आहे का, आपण केलं तर होतं असं, पण देव आहे, या जगात देव आहे आणि आपल्यात देव आहे आणि देव आपल्या घरी येतो पण आपल्याला समजत नाही. तर अशीच आम्ही महालक्ष्मीची पूजा मांडली दिदीनं आणि मी त्याचं म्हणजे मी पण पूजा केली. तर साक्षात मला देवीनं आशीर्वाद दिला. तर आता मी जो हा लॉंग व्हिडिओ तुम्हाला पुढं तुम्ही कंटिन्यू बघा, त्याच्यामध्ये तुम्ही मला नक्की सांगा मला देवीनं काय आशीर्वाद दिला. आमच्या म्हणजे तिथं जिथं मी पूजा मांडली तिथं येऊन मला देवीनं आशीर्वाद दिला आहे. तर हे तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. चला आपण पूर्ण व्हिडिओ बघू. धन्यवाद. दीदीनं पूजाची मांडणी केली आहे, रांगोळी काढली. तर आमच्या घरातल्या देवाऱ्या पुढंच तिनं पूजा मांडली आहे. दीदी पूजा करते. तिनं पूजा मांडली, माझा स्वयंपाक चालू आहे. तर आमच्या घरातल्या देवापुढंच पूजा मांडलेली आहे. देवारा आहे आमचा हा. तर महालक्ष्मीचा उपवास आहे, तर पूजा करते मी. तर तुम्ही पण दर्शन घ्या, महालक्ष्मीचा आशीर्वाद घ्या सगळ्यांनी. कधी गणपती बाप्पा साष्टांग नमन हाजी गौरीपुत्र विनायक स्मरता कामार्थ सरदी प्रथम वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गणवस्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नचंद्र, आठवे धूम्रवर्ण, नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन, देवी 12, 13 सध्या म्हणे तर विघ्न भीती नसे त्यांना प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्या विद्या पुत्र धनात्मे धन मोक्ष त्यामुळे गती जपता गणपती स्तोत्र सामाशा ते फल एक सिद्धी साक्षी नागानर श्री संपूर्ण स्तोत्र श्री मराठी मराठी अनुदिले श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त.
देवीचं
देवीने आशीर्वाद दिला बघ तुला.
देवीने आशीर्वाद दिला. हे फूल इथून इथं पडलं आहे.
मागे मागे.
मागे पडले ना?
हं.
हा, हे फुल आहे ना इथून खाली पडलं आहे. तुम्ही हा, आणि व्हिडिओमध्ये आलंच असेल ते.
देवीने आशीर्वाद दिला बघ तुला. हो, व्हिडिओत आलंय ते.
देवीचा आशीर्वाद दिला आहे, काहीतरी चांगलंच होईल. सुखी ठेवायला. दीदी आता पोथी वाचते बरं का. दीदी आता पोथी वाचती आहे महालक्ष्मीची.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवो नमः. ओम श्री क्लू धन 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 देही माम. ओम धनाधाय नमस्तुभ्य निधी पद्माधीच भवंतु तत्वप्रसादन्मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी. श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रावा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणा, साधू संतांना दुःख सुखवित होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एक वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. गरिबांना विसरली. थोड्या थाटान
दीदी ना पोथी वाचते आणि मी स्वयंपाक करते पोथी पण ऐकते.
झालं,
तर वरण झालंय आता.
राणीला आपण भेटावं, आठवण करून द्यावी.
आता भात लावते.
सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चालले.
हे बघा, छकुला आलंय, पोथी वाचतंय, सॉरी, पोथी ऐकतंय.
शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक मालाधराचे सैन्याची सर्वांगी
ऋतू पोथी ऐकतोय आमचा. ही सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नखचित परा
तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन, श्रावणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर पलिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंद त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी राक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन नापूर्ती. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकष्ट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव दीदी तमेव सर्व मम देव देव. तिकडं तोंड कर ना असं ते. नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम राम. आरती घे रे.
घेतली नाही.
धर बर मोबाईल धर, असं मला आरती घेऊस तर.
दे ना.
मग थांब तरी, इथं उभा राह, इथं उभा राह. असं. अरे अरे. दीदी सगळीकडे घरामध्ये आरती फिरवतीये. मस्त अशी मेथीची भाजी बघा, लसूण किती मस्त झालाय, मस्त लाल लाल. जिरे, लसूण आणि हिरव्या मिरच्या. तर अशी मस्त सुकी भाजी करायची बिना शेंगदाण्याची बरं का, खूप छान लागते. मस्त असं शिरा करायचा आहे देवीला नैवेद्याला. <clears throat> आणि मी गाईचं तूप केलेलं आहे, तर आता अजून ते गाळलं पण नाही. तर फ्राय पॅन ठेवलं गॅसवरती आणि एक वाटीभर रवा घेतला आहे. एक वाटीचा शिरा बनवते. मस्त असा शिरा केला आहे.
तर या सगळ्यांनी जेवायला उपवास सोडायला बसले मी. वरण भात पोळी म्हणजे चपाती, मेथीची भाजी, शिरा आणि दीदीने शेव पण आणली आहे. तर हे बघा, आमचं छकुला पण जेवतं आहे. काय खातो तू? वरण भात.
वरण भात, मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
या या जेवायला. माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मम्मीला सपोर्ट करा असं बोलायचं.
सपोर्ट करा. बाय.
बाय नाही म्हणायचं, व्हिडिओ काढायचा आहे अजून. शिऱ्यावर उपवास सोडते. मस्त झालाय स्वयंपाक हा. शिरा पण छान झालाय. तर दीदी पण जेवण करते. तिला खूप भूक लागली, त्याच्यामुळे ती बघत नाही इकडं. चला, बाय.